श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे rushipanchami. तर दरवर्षी गणेश चतुर्थीनंतर rushipanchami ही येत असते आणि असं म्हणतात की ऋषीपंचमीचे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्तता होते आणि मासिक धर्मामध्ये जर आपल्याकडून काही चुका वगैरे झाल्या असतील किंवा इतर झाले असेल तर त्या पापातून पण आपल्याला मुक्तता मिळते. तर ते एक पाप नसते, नकळत काही गोष्टी होत असतात आपल्याकडून, पण त्यापासून आपल्याला मुक्तता होण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत करायचे असते. तर ऋषीपंचमीचे व्रत केल्याने जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते, जीवनात आपल्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते. म्हणून हे ऋषीपंचमीचे व्रत आपल्याला करायचे आहे. ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदांचे प्रगटीकरण केले, जतन केले म्हणजे लिहिले, त्याचा गूढार्थ सामान्य जनांपर्यंत पोहोचवण्याचे महत् कार्य केले, त्या ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत हे केले जाते. या दिवशी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपवास केला जातो. त्यांचे अंशतः अनुकरण करण्याच्या हेतूने या व्रतादिवशी विविध कंदमुळे, फळे भक्षण करण्याचा संकेत आहे. या दिवशी विशिष्ट भाज्या खाल्ल्या जातात. पूर्वी rushimuni कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे, फळे पिकवीत असत. त्यामुळे त्यांच्या अंगात अतिशय पावित्र्य असे. देह, मन, बुद्धी, शील, आचरण पवित्र असे. असाच फलाहार आपण सुद्धा या दिवशी करण्याचा संकेत आहे. तर त्यामध्ये भोपळा, भेंडी, गवार, लाल अळू, अंबाडी अशा जमिनीत उगवणाऱ्या आणि विदाऊट रासायनिक खतांचा वापर करता पिकवणाऱ्या भाज्या या दिवशी आपल्याला बनवायच्या असतात. म्हणजे सरळ सरळ नांगरट न केलेले धान्य, फळे आणि कंदमुळे खावीत. सध्याच्या काळात ऋषीपंचमीचे व्रत करण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मानवाचे जीवनच दूषित होत चाललेले आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याची किंवा अनिषिद्ध वृक्षाच्या काडीने दात घासावेत. या व्रताचे स्नान नदी, विहार, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरी स्नानापूर्वी गंगा गंगोती यो ब्रूयाद योन नाना सतैरी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोकम स गच्छति या मंत्राने गंगेला आवाहन करावे. स्नानानंतर शुभ्र वस्त्र धारण करावे. कुंकुम तिलक धारण करावा. पंचगव्य प्राशन करताना मंत्र म्हणावा. यत्वमस्तिगत्य पापम देहे तिष्ठते मामके प्राशनात पंचगव्यस्त दहंत्यग्निरिवेंधम. त्यानंतर आपल्याला ऋषीपंचमीच्या व्रताची मांडणी करायची आहे. तर काय करायचे, जर आपल्याकडे प्रतिमा असतील तर 7 ऋषींच्या प्रतिमा घ्यायच्या. तर प्रतिमा शक्यतो नसतात कोणाकडे, तर आपण काय करायचे की एका पाटावर तांदळाचे 9 ढीग करावेत.
जसे आपण दिवाळीला तांदळाची महालक्ष्मी करतो त्याचप्रकारे 9 आपल्याला तांदळाने प्रतिमा रेखाटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यावर 9 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. नंतर पूजा ही पूर्व दिशेला करायची आहे आणि उजवीकडून पहिली जी सुपारी असते, आपल्या उजवीकडून पहिली सुपारी ती गणपतीची सुपारी आणि शेवटची जी सुपारी असते ती अरुंधती मातेची. आणि ज्या मधल्या 7 असतात ते 7 ऋषी असतात अनुक्रमे कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे सप्तऋषी असतात. असे मानले जाते की हे 7 ऋषी ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचे अंश आहेत. यांनी जे ग्रंथ आहेत, जे वेद आहेत यांचे जतन केले आहे, त्यांचे लिखाण केले आहे. त्यासाठी आपण आज त्यांची पूजा करतो आहे. आणि त्यानंतर 7 ऋषींचे आवाहन करून त्यांची स्थापना करावी. नंतर पंचामृतनी त्यांच्यावर अभिषेक करावा. षडोपचारे पूजा करून त्यांना अर्घ्य द्यावे. हे व्रत विधवा सुवासिनी दोघींनीही करायचे आहे आणि हे व्रत पुरुषांनीही करण्यास काहीही हरकत नाही आहे. तर अशा या ऋषी पंचमीच्या पवित्र प्रसंगी सर्व भाविक भक्तांनी ऋषींची शुद्ध अंतःकरणाने आणि खऱ्या भक्तिभावाने पूजा करायची आहे, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे आणि एक मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तिथे जाऊन तुम्ही वाचू शकता. त्या मंत्राचा दिवसभर जप करायचा आहे. नसेल होत तर एक माळ करायची आहे, होत असेल तर उपवास करायचा, नसेल होत तर नैवेद्य दाखवून आपण जेवू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.